नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील जानापूर गावची एक हृदय पिळवटून टाकणारी घटना. एका साध्या कुटुंबात चाललेलं सुखाचं आयुष्य, पण जुन्या मैत्रिणीने घेतलेलं प्रेमाचं रूप आणि त्या प्रेमासाठी पतीचा जीव घेण्यापर्यंत केलेलं षडयंत्र. एका पत्नीने तिच्या प्रियकराच्या आणि त्याच्या साथीदारांनी उभा केलेला कट आणि त्यातच बळी पडलेला निरागस पती हनुमंत जनवाडे. ही कथा आहे प्रेम, फसवणूक, संशय आणि खुनाच्या संगमाची. शेवटी पोलीस तपासात उलगडलेलं सत्य तुम्हाला हादरवून टाकेल. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यामध्ये मौजे जानपूर येथील पूजा वयात आली होती. समाज आणि सौऱ्यांचा विचार करून तिच्या नातेवाईकांनी तिच्यासाठी स्थळ पाहायला सुरुवात केली. एकूण आपल्या जातीत आणि आपल्याला योग्य ठरेल अशा पद्धतीचे स्थळ शोधण्यासाठी धडपड सुरू झाली होती. यातच उदगीर येथील मुलगा हनुमंत याचे स्थळ योग्य आहे असे पूजाच्या वडिलांना वाटले. त्यांनी मानपानासह लग्न करून टाकले. याच दरम्यान पूजा आणि हनुमंत यांना दोन मुले झाली. मोठा मुलगा आता सहावीमध्ये शिक्षण घेत आहे, तर इयत्ता दुसरीमध्ये मुलगी शिक्षण घेत आहे. तसा संसार सुखाचा चालला होता. मात्र याच दरम्यान पूजाचा जुना मित्र पिंटू उर्फ सुनील पाटील हा तिच्या जीवनात आला. दोघे एकाच गावचे होते, दोघांची जुनी ओळख होती. त्यामुळे त्यांच्या मैत्रीचे धागे आणखी घट्ट व्हायला वेळ लागला नाही. तिचा नवरा हनुमंत हा धाब्यावर आचारी म्हणून काम करत असल्यामुळे त्याचा जास्त वेळ धाब्यावरच जात होता. त्यामुळे पूजाला रिकामा वेळ भरपूर मिळत होता. नवरा कामासाठी राबत असताना पूजाला मात्र मिळालेल्या वेळेची किंमत समजली नाही. पूजा बैचैन राहू लागली. त्याचवेळी पिंटू उर्फ सुनील तिच्या आयुष्यात आला होता. तो तिच्याकडे आकर्षित झाला होता. ड्रायव्हर असणारा सुनील काही ना काही निमित्ताने तिला भेटत होता. तसा तिलाही तो लहानपणापासूनच आवडायचा. त्यांची चांगलीच मैत्री जमली होती. नवरा व दोन मुले असूनही पूजाचा पाय घसरला. शरीर सुखाच्या मोहात तिने नवऱ्याचा विश्वासघात केला. सुनील मित्र म्हणता म्हणता तिचा प्रियकर झाला आणि दोघातील प्रेम फुलू लागले. हे प्रेम आपल्या संसाराची, पतीची, मुलाबाळाची नाही तर आपल्या आयुष्याची राख करणार हे तिला समजले नाही. दुसरीकडे सुनीलचे घरात येणे जाणे वाढले होते. ही गोष्ट हनुमानच्या लक्षात आली होती. तेव्हा त्याला ते खटकले. त्याने तिला समजावून पाहिले, पण सुनीलचे येणे घरी जाणे काहीतरी कमी होत नव्हते. गेल्या काही दिवसापासून तो सतत पूजावर संशय घेत होता. त्यावरून दोघांमध्ये मतभेद होऊ लागले. थोड्या थोड्या कारणावरून वाद होऊ लागले. तोही आता काही प्रमाणाच्या व्यसनाच्या आहारी गेला होता. त्याने कामधंदाही सोडला होता. बहुधा तो दुसऱ्या कुणाच्या तरी महिलेच्या नादाला लागला असावा असा संशय पूजाला येऊ लागला. त्यामुळे ती आक्रमक होऊ लागली. हनुमानचे आक्रमक होणे मात्र आपल्या इज्जतीचे दिंडवडे काढणारे ठरू शकते अशी भीती आता पूजाला जाणवू लागली होती. समाजामध्ये स्त्रीच्या चरित्र्यावर जर तिच्या कुटुंबियांनी आक्षेप घेतला किंवा संशय घेतला तर ती स्त्री तितक्याच गतीने बदनाम होत जाते. आपला सुखी संसार अडचणीत येतो की काय, शिवाय आपल्या प्रेमाचे काय होणार याची भीती तिला वाटू लागली. समाजामध्ये आपली चिंता व्हायला वेळ लागणार नाही या भीतीने ती चांगलीच हादरली होती.
आपला नवरा सतत आपल्यावर शंका घेतो या संदर्भात पूजा आपल्या प्रियकराला मोकळेपणाने बोलू लागली होती. यातूनच आपल्या प्रेमात अडसर ठरणाऱ्या हनुमंत याला आपल्या प्रेमात अडथळा ठरू नये अशी समज द्यावी अशी विनंती पूजा आपल्या प्रियकराला करत होती. शेवटी विचार करून पिंटू उर्फ सुनील पाटील याने प्रेमासाठी वाटेल ते म्हणत पावले टाकायला सुरुवात केली. त्याच्या ओळखीचे काही गुंड प्रवृत्तीचे तरुण होते. त्यांना त्याने त्या संदर्भात सांगून हनुमंतला वठणीवर आणू असे आश्वासन दिले. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार ते सायंकाळी साडेसातच्या दरम्यान पूजा हनुमंतला म्हणाली, मला डोळे दाखवायला जायचंय. तो तिला घेऊन जायला तयार झाला. त्यानंतर ती त्याला घेऊन एका प्रख्यात डोळ्याच्या दवाखान्यापर्यंत ॲटोमधून निघाली. याच ॲटोमध्ये इतरही तीन चार पुरुष होते. डोळ्याच्या दवाखान्याजवळ पोहोचल्यानंतर पूजा आणि तिची लहान मुलगी दोघी ऑटोरिक्षातून खाली उतरल्या. हनुमंतही खाली उतरायचा प्रयत्न करत असताना इतर तरुणांनी त्याला गुमान बस असं सांगून दाबून बसवले. ते लोक त्याला रिक्षातून लोणीमोडजवळ असलेल्या इच्छापूर्ती हनुमंत मंदिराजवळ घेऊन गेले. जबरदस्तीने हनुमंतला घेऊन गेलेल्या त्या लोकांनी त्याला विचारले, तू तुझ्या बायकोवर अनावश्यक संशय घेऊ नको आणि तू देखील नीट राहा असं म्हणत मारहाण करायला सुरुवात केली. हनुमानच्या डोक्यावर, पाठीवर, हातावर, पायावर जबर मारहाण करण्यात आली. त्यानंतर ते त्या ठिकाणाहून त्याला टाकून फरार झाल्याची चर्चा झाली. दरम्यान पूजा पुन्हा घटनास्थळावर जाऊन हनुमंतला घरी घेऊन आली. येताना हनुमंतला बरीच मारहाण झाली होती. त्याच्या शरीरातून रक्तही वाहत होते. अनेक ठिकाणी मुक्कामार लागला होता. पूजाने त्याच्या अंगावर झालेल्या जखमा आणि आलेले रक्त पुसून काढले. त्यानंतर त्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न केला, मात्र पाणी परत आल्याने ती घाबरली. पूजाने लगेच या संदर्भात पोलिसांना सांगितले की माझ्या नवऱ्याचा फोन आला होता म्हणून मी त्याला घेऊन येण्यासाठी इच्छापूर्ती हनुमान येथे गेले होते. त्या ठिकाणाहून त्याला आणल्यानंतर त्याच्या अंगावरच्या जखमा पुसून त्याला पाणी पाजत असताना तो मरण पावला. आपल्या नवऱ्याने त्याच्या कोणत्या तरी मित्राकडून पैसे उसने घेतले होते. ते पैसे त्याला देणे शक्य होत नव्हते. ते पैसे परत कर म्हणून त्याचे मित्र तगादा लावत होते. त्याच पैशासाठी त्याचे अपहरण करून त्याला इच्छापूर्ती हनुमान मंदिराकडे घेऊन जबर मारहाण करून तेथेच टाकून ते लोक पळून गेले असा फोन नवऱ्याने केला होता. त्यामुळे आपण त्याला घरी आणले असं तिने पोलिसांना सांगितले. उदगीर ग्रामीण स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी तातडीने या संदर्भात चौकशी सुरू केली. घटनेच्या संदर्भात वरिष्ठांना लगेच माहिती देण्यात आली. या खुनासारखा गंभीर प्रकार असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी योग्य त्या सूचना दिल्या. दरम्यान महेश हनुमंत जनवडे याचा चुलत भाऊ विनोद, वय चोवीस वर्ष, व्यवसाय फोटोग्राफी, राहणार उदगीर, याने फिर्याद दिली की आपली वहिनी पूजा आणि तिचा प्रियकर सुनील या दोघांचे अनैतिक संबंध होते. त्या संबंधाला आपला भाऊ हनुमंत हा विरोध करत होता. त्याच विरोध मोडीत काढण्यासाठी या प्रेमीयुगुलाने कोणाच्या तरी मदतीने आपल्या भावाला जबर मारहाण करून ठार मारले आहे. त्यामुळे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी त्याने फिर्याद नोंदवली. या गुन्ह्याचा तपास करण्यात आला. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवला होता. वैद्यकीय सूत्रांकडून हा मृत्यू जबर मारहाण आणि शरीरामध्ये रक्तस्राव झाल्यामुळे झाल्याचे कळवण्यात आले.
तपासातील बारकावे माहिती असल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला सर्व कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. एक पथक तपासण्यासाठी रवाना करण्यात आले होते. आपल्या अनुभवी नजरेतून या गुन्ह्याच्या तपासाकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी बारकाईने पाहायला सुरुवात केली. नवऱ्याच्या मृत्यूचे फारसे दुःख त्याच्या बायकोला झाल्याचे दिसून येत नव्हते. हीच गोष्ट पोलीस तपास पथकाला खटकू लागली होती. याच दरम्यान या पथकाने मैताची बायको पूजा आणि तिची लहान मुलगी यांच्याकडे चौकशीला सुरुवात केली. त्यावेळी त्या छोट्या मुलीने आपण आई डोळ्याच्या दवाखान्यासमोर उतरलो होतो, मात्र इतर लोकांनी आपल्या वडिलांना मारहाण करून ॲटोमध्ये घेऊन गेल्याचे सांगितले. याचा स्पष्ट अर्थ पूजा या प्रकरणामध्ये सक्रिय सहभागी होती हे ओळखायला अनुभवी पोलीस कर्मचाऱ्यांना कितीच वेळ लागणार. त्यांनी लगेच पूजाला तपासण्यासाठी ताब्यात घेऊन चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा पूजाने आपण लहानपणापासूनच सुनील उर्फ पिंटू पाटील याच्यावर प्रेम करतो, तोही आपल्यावर तितकाच जीव लावतो असं सांगितलं. तसंच आपला नवरा आपल्या प्रेमाच्या आड येत असल्याने त्याला समज देण्याच्या उद्देशाने आपण पिंटू उर्फ सुनील पाटील याच्या मित्राकडून मारहाण करून घेऊ, इथून पुढे संशय घेऊ नको असं सांगण्याच्या उद्देशाने मारहाण करायला सांगितले होते. मात्र त्या मारहाणीत हनुमंत याचा जागीच जीव गेल्याने सांगितले. तसंच या प्रकरणामध्ये पिंटू पाटील याच्या ओळखीचे असलेले बबन, अजय, अमोल यांना सांगून ॲटोमध्ये घेऊन गेल्याचे तिने कबूल केले. याच प्रकरणी आरोपी पूजा व सुनील पाटील, बबन सोनवणे, अजय आणि अमोल यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून गुन्हा केल्यानंतर पळून जात असताना उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पथकाने अत्यंत मोठ्या शिताफीने अटक केली.